Rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. Rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते अभिजित जोगांच्या पुस्तकावरच्या हा मालिकेतला पुढचा भाग. इतिहासामध्ये मुसलमानांनी सातत्याने हिंदूंवर हजारो वर्ष आक्रमणं केली, हिंदूंच्या कत्तली केल्या, असं काही घडलंच नाही ही कॉंग्रेसची मनोवृत्ती. आणि जवाहरलाल नेहरूंनी हे ठरवूनच टाकलं की मुसलमान चांगलेच होते, त्यांनी कधीही हिंदूंवरती केवळ धर्माच्या आधारावर आक्रमणं केली नाहीत, त्यांनी कधीही मंदिरं तोडली नाहीत, हिंदूंवर कधी अत्याचार केले नाहीत. आणि ह्याच्यावर अतिशय उत्तम जोगांनी या पुस्तकामध्ये प्रकाश झोत टाकला आहे. कॉंग्रेसची स्थापना 1885मध्ये झाली. त्यावेळी आणि लगेच नंतरच्या काळामध्ये भारतातील राजकीय आणि सामाजिक परिस्थिती काय होती यावर नजर टाकली तर कॉंग्रेसच्या नकार विकृतीची उत्क्रांती कशी झाली याचा शोध घेता येईल. मुस्लिम राज्यकर्त्यांचा hindu विरोधी जिहाद टिपू सुलतानच्या काळापर्यंत म्हणजे 19व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत चालू होता आणि नंतर लगेच भारतावर पूर्णतः ब्रिटिश अंमल प्रस्थापित झाला. 1857चं स्वातंत्र्ययुद्ध ही इतिहासातील एकमेव घटना होती जेव्हा hindu आणि मुस्लिम यांच्यात दुरावा नाही तर सहकार्याची भावना होती. पण एकमेव घटना, त्याच्या पाठीमागं पण कारणं आहेत, नीट ऐका. त्याआधी मुस्लिम राजांच्या दरबारी hindu तर हिंदूंच्या दरबारी मुस्लिम काम करत होते, पण ती केवळ चाकरी होती. संपूर्ण समाज म्हणून एका व्यापक ध्येयासाठी दोन्ही बाजू एकत्र आल्या असं कधीही घडलेलं नव्हतं. इस्लामची भारतावरील हुकूमत लयाला गेल्याचं दुःख त्यावेळी मुस्लिमांना तीव्रतेनं जाणवत होतं. त्यामुळं ब्रिटिशांच्या विरोधात लढण्यासाठी हिंदूंची मदत मिळावी म्हणून या काळात मुस्लिमांनी विशेष प्रयत्न केले. हिंदुस्थानवरची सत्ता आपल्याकडनं मराठ्यांनी घेतलेली आहे. 100 वर्ष मराठ्यांचं राज्य आहे. आता तिथे ब्रिटिश आलेले आहेत. आता ब्रिटिशांकडनं ती परत आपल्याकडं आली पाहिजे. या मानसिकतेतून ब्रिटिशांना हकलण्यासाठी आत्ता आपल्याला हिंदूंची गरज आहे. म्हणून केवळ 1857ला मुसलमान हिंदूंबरोबर लढलेत, कधी विसरू नका. त्यामुळे ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्यासाठी हिंदूंची मदत मिळावी म्हणून या काळात मुस्लिमांनी विशेष प्रयत्न केले. उदाहरणार्थ, अवधच्या नबाबानं बाबरी मशिदीची जागा राम जन्मभूमी म्हणून हिंदूंना देण्याचं कबूल केलं. परस्परांमधील सलोख्यासाठी मुसलमानांनी काही सवलत देऊ केली असं हे इतिहासातलं एकमेव उदाहरण आहे. त्याच्या आधी नाही, नंतर नाही. एरवी सलोखा आणि एकोप्यासाठी प्रयत्न हा कायम हिंदूंकडूनच चालू राहिला, वन वे स्ट्रीटच राहिला.
1857च्या स्वातंत्र्ययुद्धामध्ये मुस्लिमांचा पुढाकार असल्यामुळं ब्रिटिशांनी शीख डोगरा यांना हाताशी धरून हे बंड मोडून काढलं. त्यानंतर हळूहळू हिंदूंमध्ये जागृती होऊ लागली. त्यांनी आधुनिक विचार आणि इंग्रजी शिक्षण आत्मसात करून प्रगती करायला सुरुवात केली. मुस्लिम मात्र वर्चस्वाच्या जुन्या आठवणी आणि धार्मिक मागासलेपणा आणि अतिरेक याच्यामध्येच अडकून बसले. हिंदूंची क्षितिज जशी विस्तारू लागली तशा त्यांच्या राजकीय जाणीवाही जागृत होऊ लागल्या. त्याबरोबर शासन व्यवस्थेमध्ये वाढत्या सहभागाच्या आकांक्षाही वाढू लागल्या. यातूनच पुढे स्वातंत्र्याची मागणी येणार हे चलाख ब्रिटिशांनी ओळखलं. नीट आहे का? आणि हिंदूंवर अंकुश म्हणून मुस्लिमांना चुचकारायला आणि राजकीय प्रक्रियेत सामील करून घ्यायला सुरुवात केली. हिंदूंवर कायम दडपण ठेवण्यासाठी मुस्लिमांची ब्रिटिशांना असलेली गरज आणि स्वातंत्र्य चळवळीत ब्रिटिशांविरुद्ध भारतीय समाजात एकोपा राखण्याची कॉंग्रेसची गरज, या परिस्थितीचा आपल्याला चांगला फायदा उठवता येईल हे मुस्लिम नेतृत्वाच्या लक्षात आलं. अवास्तव मागण्या करायच्या, अल्पसंख्य म्हणून आपल्यावर अन्याय होत असल्याची ओरड करायची, आजही तेच चालू आहे. जास्तीत जास्त फायदे पदरात पाडून घ्यायचे, परत वाढीव मागण्या करत राहायच्या, ही रणनीती मुस्लिमांनी आत्मसात केली ती याच काळात. कायम वाढत जाणाऱ्या मागण्यांची परिणिती शेवटी पाकिस्तानच्या निर्मितीत झाली आणि नंतरही आज तागायत ही रणनीती तशीच पुढे सुरू आहे. मुस्लिमांच्या या सतत नव्या मागण्या पुढे करत राहण्याच्या सवयीबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, There is no knowing when the Muslims are going to stop their demands. Within 1 year, that is between 1938 and 1939, one more demand, and that too of a substantial character, namely 50% share in everything, has been added to it. In this catalogue of new demands, there are some which are extravagant and impossible. The Muslims are now speaking the language of Hitler. Every time a proposal for the reform of the constitution comes forth, the Muslims are there ready with some new political demand. The more the Muslims demand, the more accommodating the British seem to become. Doctor Babasaheb Ambedkar.
भारतातील मुस्लिमांचा एकमुखी पाठिंबा मिळवण्यासाठी मुस्लिम लीगनं आणखीन एक घातक रणनीतीचा अवलंब केला. hindu मुसलमानांमध्ये आधीपासून असलेल्या अविश्वासाचा फायदा घेऊन त्यांनी लहान लहान कारणांवरून hindu आणि मुस्लिम दंगली घडवून आणायला सुरुवात केली. हिंदूंनी प्रतिकार करायला सुरुवात केल्यावर त्याची प्रतिक्रिया म्हणून मुसलमान मुस्लिम लीगच्या मागे एकवटू लागला. मुसलमानांनी दंगली सुरू केल्या या वाक्याला एकही पुरोगामी मान्य करायला तयार नसतो. ते नेहमी आक्षेपच घेतात, त्यांच्या शंकांचं सीमा. आता बघा, मुसलमान दंगा करत नाहीत, दंगे करत नाहीत, जातीय दंगली, असं जे पुरोगामी म्हणतात त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलंय. ऐका, हे पुरोगामी सतत आंबेडकरांच्या पाठी, म्हणजे आंबेडकर आमचं दैवत म्हणतात ना, आता ऐका. The thing that is noticeable is the adoption by the Muslims of the gangsters method in politics. The riots are the sufficient indication that gangsterism has become a settled part of their strategy in politics. So long the Muslims were the aggressors, the Hindus were passive, and in the conflict they suffered more than the Muslims did. But that is no longer true. The Hindus have learned to retaliate. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मुस्लिमांचा सहभाग असलाच पाहिजे, त्याशिवाय स्वातंत्र्याचे ध्येय साध्य करता येणार नाही, या खोट्या भावनेनं कॉंग्रेस नेतृत्वानं मुसलमानांना चुचकारून अवाजवी असल्या तरी त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करून आपल्याबरोबर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, Congress policy is to tolerate and appease Musalmans by political and other concessions because they believe that they cannot reach their cherished goal of independence unless the Musalman back their demand. अशा प्रकारे कॉंग्रेस मुसलमानांच्या सतत वाढत्या मागण्या करत राहण्याच्या रणनीतीकडे अडकली. मुसलमानांना चुचकारण्यासाठी त्यांनी खिलाफत चळवळ, मोपल्यांनी केलेली हिंदूंची कत्तल यासारख्या अनेक प्रकरणांमध्ये मुसलमानांच्या धर्मांध आणि अतिरेकी मागण्यांना आंधळा पाठिंबा दिला. या प्रकरणी गांधीजींसकट अनेक कॉंग्रेस नेत्यांनी घेतलेली भूमिका आणि केलेली वक्तव्य ही केवळ लाजीरवाणी आहेत. एकदा अनुनयाच्या या चक्रात अडकल्यानंतर बाहेर पडणं मग अशक्य होतं. कॉंग्रेसच्या या परिस्थितीचं वर्णन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, appeasement sets no limits to the demands and the aspiration of the aggressor.
Congress has failed to realize that the policy of concessions has increased Muslims' aggressiveness, and what is worse, Muslims interpret these concessions as a sign of defeatism on the part of the Hindus and the absence of the will to resist. एकदा मुसलमानांना काहीही करून खुश ठेवायचं हे ठरल्यानंतर मग काँग्रेसने कशा पद्धतीनं ते म्हणतील ते मान्य करत सुटले, काय काय मान्य केलं आणि मग जवाहरलाल नेहरूंनी पुढं जाऊन कशा कशा पद्धतीनं भारताची काय लिहिलं ना त्यांनी पुस्तक भारत एक खोज, पुढच्या भागात वाचतो त्याच्याबद्दल. धन्यवाद.
Rashtraya Swaha.